हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर चला आज काहीतरी नवीन रेसिपी करायचं चाललं होतं. तर हे म्हटले काहीतरी आपल्याला नवीन करा आज खायला. तर म्हटलं ठीक आहे करूया. तर मी घेतलं एक शिमला, एक टोमॅटो, दोन मिरच्या आणि दोन कांदे. ते वॉश करून घेतले आणि ते चिरून घेतलेले आहेत. एकदम म्हणजे बारीक पण नाही चिरायचं आणि एकदम मोठं पण नाही चिरायचं, मीडियममध्ये चिरायचं. म्हणजे भले बारीक पण चिरलं की मग ते आपण खातोय की नाही ते पण कळत नाही त्याच्यामध्ये. पण आपण कणिक घेतलेलं, मी अंदाजच घेतलेला आहे, कारण प्रत्येकाचा बाऊल हा सेम नसतो. सो मी बाऊलचा माप कधीच दाखवत नाही, माझ्या अंदाजेच मी सांगते. ते इतकं पाणी हळूहळू टाकायचं जेणेकरून त्याच्या गोळ्या होणार नाही, कारण पिठामध्ये पाणी टाकत असताना त्याच्या गोळ्या होऊ शकतात. तर ते हळूहळू मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या भाज्या मिक्स करायच्या. त्याच्यानंतर थोडंसं जिरं, थोडंसं मोहरी आणि थोडीशी लाल तिखट टाकायची. तर आपल्याला जसं न आपलं लाल तिखट नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकले तरी चालेल. त्याच्यानंतर त्या थोडं थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते पूर्ण एकजीव करून घ्यायचं. त्याच्यानं एकजीव केलं की त्यात थोडासा नॉर्मल सोडा टाकायचा आणि ते पण थोडंसं असं एकजीव करून साईडला ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर मी हे आहे आमचं घरचं ओरिजिनल तूप, जे आमच्या घरच्या गाईचं बनतं, तेच यूज करतो आम्ही आमच्या बाळासाठी पण आणि आमच्यासाठी. आणि तेवढ्यात आमचा लाडोबा उठला होता, तर त्याला म्हटलं काहीतरी खायला करूया. तर त्याला आम्ही केलेली नाचणीची पेज. ती प पेज तोचपर्यंत आम्ही ते जे भिजवून ठेवलेलं पीठ आहे ते भिजत होतं साईडला. तर म्हटलं तोपर्यंत त्याला खायला करून घेऊया, ते तोपर्यंत भिजतंय, कारण सोडा टाकल्या टाकल्या लगेच तर करू शकत नाही, त्याने काहीच उपयोग होत नाही. मग मी ठेवलेलं तवा तापायला, तर थोडंसं टाकलेलं तूप बघा किती छान दिसत आहे ते, इतकं छान आणि खाताना पण इतकं छान लागतं की तुम्ही सॉससोबत आरामशीर खाऊ शकता.